लावलं तरी झोप लागत नाही अशी गोष्ट आहे.
तो मग bakasur आणि mathur भरपूर जणांनी कॉल केलं, पण आपलं जे संघर्ष आहे ते
आपण घेतली फक्त सर्जाचा पोट लावायला ती परत वेळ आली ती.
आज आपण आलेलो कोरेगावच्या मैदानात. आणि या कोरेगावच्या मैदानात ज्या बैलाची सर्वात जास्त उत्सुकता होती तो बैल कधी पळणार, कारण की या बैलाने कमी दिवसात भरपूर असं नाव केलंय, आपल्या पळानं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय. असा घोटचा छोटा सर्जा आज कोरेगावच्या मैदानात आलाय आणि आज 34 मध्ये गटपास झालाय. तर आपल्यासोबत आहेत सर्जाचे सहकारी. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर सर्वात प्रथम आम्हाला सांगा की सर्जाला नक्की झालेलं काय? भरपूर दिवस बैल मैदानात नव्हता.
हे 26 जानेवारीला मुंबईला बिनजोडचं मैदान होता ना, तिथं पळून आल्यानंतर जरा त्याच्या पायाला हिसका बसलेला, त्याच्यामुळे त्याला जरा आम्ही आराम दिलता.
हा. हा. तर आता भरपूर म्हटलं कमीत कमी 2 महिने बैल आरामावर होता.
हा, 3 महिने आसपास 70-72 दिवस आराम होता बैलाला.
ठीक, आरामात होता. आणि आज हिंद केसरी मैदानात आज कमबॅक केलंय. काय सांगाल, आज पळ कसा वाटला? पूर्वीच्या पळासारखा पहिला पळ वाटतोय आज?
हा, मस्त बैल पळाला, पूर्वीपेक्षा जास्तच पळाला मला वाटलं आज असं मैदानामध्ये.
हा, आज गती लावली.
हा, गती लावली
आता हा घोटचा सध्या कमी दिवसात त्याने तुमचं नाव केलं, त्याबद्दल काय सांगाल बैलाबद्दल?
नाही. ते कसं आमचा जो ह्याचा म्हणजे वडील आहे मोठा सर्जा, त्याने पण आमचं असं नाव केलं आणि त्याच्यानंतर छोट्या सर्जाने पण आमचं नाव केलं.
हा, म्हणजे जो घोटचा मोठा सर्जा होता, ज्याने बिनजोडला एक काळ गाजवला होता, त्याचा जे पैदा त्याच्या पळाबद्दल काय असं सांगाल?
हा हा,
कारण की भरपूर पुसेगाव मैदान असेल, भरपूर मैदान असतील त्याने bakasur सोबत गाजवल्यात.
पुढे सर जरा
आणि सध्या जर टॉपचं स्पीडचा बैल म्हणलं तर आज घोटचा सर्जाचं नाव घेतलं जातं. काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल बोलावं तेवढं कमी आहे.
हा
आणि आमच्या शेठचं पण स्टार असं आहे, मोठा सर्जा आम्हाला लाभला, त्याच्यानंतर छोटा सर्जा लाभला.
हा हा,
पहिला आमचा पठाण होता. एकविरायचा आशीर्वाद आहे आम्हाला, नाद बांडगाव म्हसोबाचा आशीर्वाद आहे, बाळूमामाचा आहे.
आशीर्वादानं बैल पळतात. आता आज कोरेगावमध्ये चिक्याची ही गाडी पाहिली, गाडी जोडीबद्दल कशी काय सांगाल, कशी पाहिली गाडी?
चांगली गाडी पळाली, ह्याच्या अगोदर पण एकदा पळालेली आणि आज ते परत वेळ आली, लावलं तरी झोप लागत नाही अशी गोष्ट आहे.
हा,
डबल आज पळवली.
आज हिंदकेसरी मैदानात तो योग आलाय. आणि आता सर्जाबद्दल सांगा, बिनजोडला भरपूर सर्जाचं नाव आहे, गतीबद्दल काय सांगाल? गतीचं वैशिष्ट्य काय? एवढी गती सध्या तर कुठल्याच बैलाला नाही.
ते एक रेस मध्ये लंबी रेसचा घोडा आहे तो.
हा,
हा, आणि रेस क्षेत्रात त्याच्या गतीला तोड नाही.
कारण की bakasur सोबत बकासूर जवळजवळ ही गाडी एकत्र आले, या गाडीने एकच नंबर केलाय. म्हणजे पुसेगावचं मैदान असेल तर कडेने पळून या गाडीने पळून एक नंबर केलेला, पण तोंडाला लॉबी झालेली, पण सर्वांच्या मनातली एक नंबरची हिंदकेसरी जोडी होती. काय सांगाल त्याबद्दल? त्यानं पुसेगावचं पण मैदान गाजवून दिलं.
एक नंबर तर सर्जानेच केलाय, हे सगळं पब्लिकनं बघितलं, पण काय माटीमध्ये आपण जरा हे झालं त्याच्यामुळे, पण तसा आपण एक नंबर केलाय.
त्याच्याबद्दल काय वाद नाही.
आता मध्यंतरी जरा का बैल आपला दुखापतीत होता, त्यातनं रिकव्हरी कशी प्रकारे करण्यात आली?
अहो, कुठली जरी दुखापत झाली ती पायाची दुखापत आहे, त्याला मेहनत घेतली त्याचं फळ दिलं ना त्याने आम्हाला.
हा, आता ती मेहनत कशी कशी होती, की तो काळ कसा होता? कारण की टॉपचा बैल आणि दुखापत होणे, त्यानंतर 70-72 दिवसांचा गॅप येणे, तो काळ कसा होता सांगा, त्या काळाबद्दल थोडी आम्हाला सांगायची.
ते दिवस म्हणजे आठवलं तरी झोप लागत नाही अशी गोष्ट आहे.
काय ते दिवस कसे होते? कसा तो संघर्ष होता?
ते दिवस कसा आहे, ज्यावेळेस आपला बैल पळेल त्याला सगळे त्यावेळेस आपल्या लोक विचारतात.
हा,
ज्यावेळेस बैल आपला आजारी होता तेव्हा ठराविक जी आपली लोक होती त्यांनीच आपल्याला विचारलं. पण का असा विषय आहे, कारण ते तो काळ आठवला तरी डोळ्यातनं पाणी येतंय.
म्हणजे या संघर्षाच्या काळात तुम्हाला माणसं ओळखाय भेटली.
हा, डॉक्टर साहेब आहेत बेडगचे, जावेद भाईंनी पण आम्हाला सहकार्य केलं, बबलू चाचांनी, शेटनं पण आमच्या भरपूर मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ सर्जन दिलं.
हा, आणि बेडूक डॉक्टरांचा तुम्ही उल्लेख केला, नक्की सर्जन त्यांनी काय सांगितलं, सर्जन नक्की झालेलं काय?
चब्बा त्याला जरा पायाला थोडी म्हणजे प्रॉब्लेम झालता पाय अटकल्यामुळे, ते डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं तसं तसं आम्ही केलं, बैल क्लिअर झाला.
आणि आता आपण बघतो की सर्जरी डाव्या पुढच्या डाव्या पायात थोडी जखम आहे, ती जखम कशामुळे झालेली आहे?
गप हे चप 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 ते
ती लावला होता रोहितचा, त्यामुळे ती परत कात्री गेली.
हा, आज 25-26 हे जे ब्रँड आहे, क्रीडा क्षेत्रातला ब्रँड आहे, तो सर्जन पुन्हा असा टिकवून ठेवला त्याच्या पायाच्या जोरावर, त्याबद्दल काय सांगाल?
हो,
कारण की हा ब्रँड खूप मोठा आहे, मुंबईत म्हणा घाटावर या ब्रँडचं खूप नाव आहे, त्याबद्दल काय सांगाल?
25-26 थार आमचा नंबर आहे, म्हणून आम्ही थार पण घेतली, फक्त सर्जाचा फोटो लावायला 25-26 नंबर आहे.
हा, फक्त सर्जासाठी थार घेतली.
हा हा, सर्जासाठी घेतली थार.
ते तुम्ही काय सांगाल? आज
बाळा गप गप चप.
मोठा बैल आहे, टॉपचा नंदी बोलतोय, त्याबद्दल काय?
तर माझे म्हणजे जे पूर्ण टीम आहे, माझी सर्जा ग्रुप आमचा आहे, जगदीश कोहली असेल, महेश पटो असेल, किरण गाडगे असेल, आमचे नाना प्रधान असतील, आणि हे सर्वांची मेहनत असते. या मेहनतीचं पूर्णपणे फल आणि कुठेतरी आम्ही काहीतरी चांगलं घडवलंय म्हणून आमच्या जामले चांगले आहे सर.
आणि जसं की दादांनी सांगितलं की संघर्षाच्या काळात भरपूर जेव्हा बैल पळत होता तेव्हा सगळेजण होते, संघर्षाच्या काळात कोणी नव्हतं, त्या काळात तुम्हाला काय अनुभव आले?
संघर्ष कसं असतं, जेव्हा काही संघर्ष झाला, कुठली तरी वेळ वाईट आली, ते आपलं आपलंच करावं लागते. आपण सांगू दुसरं येईल असं शक्य नसतं. म्हणजे प्रत्येकाने आपल्याला, प्रत्येक बैलगाडा मालकाने आपल्यासाठी कॉल केलं की सर्जा कसा आहे म्हणून, तसं नाही वरती असे घाटा मुंबई असे भरपूर जणांनी कॉल केलं, पण आपलं जे संघर्ष आहे ते आपल्याच करावं लागते.
आता कमी वेळात जर कोणी एवढं ग्लॅमर घेतलं असेल तर तुमचा सर्जा आहे, गोट छोटा सर्जा म्हणलं की सगळ्यात प्रसिद्ध बैल आत्ताच्या घडीला म्हणला तरी चालू असं म्हणलं काय वावगं नाही. तर त्याबद्दल काय सांगाल? पब्लिकचं प्रेम सकाळपासून आल्यापासून बघतोय सर्जाभोवती गर्दी आहे, ती कमी नाही झालेली.
तर पब्लिकचं म्हणजे कसं आहे, सर्जाचे जे प्लॅन फोर असतील आणि सर्जाचा जो स्पीड आहे ते कसं ते स्वतःच्या जीवावरती आहे. आपण काय आपण म्हणजे ते एवढा पलतो का त्याला कधी कसं काही नावच नाही आजपर्यंत. जिथपर्यंत त्यांनी स्टार्ट केलंय आजपर्यंत असं कधी झालंच नाही का सर्जा कमी पडल्या म्हणून सर्जामुळे गाडीने मार करणं, असं कधीच झालं नाही. म्हणून त्या जोरावर ते पूर्णपणे त्याचं नाव आहे.
आणि आता सर्जाचा गुरु म्हणलं जातं मथुरला, त्याबद्दल काय सांगाल? कारण की उजेडात जेव्हा सर्जा नावारूपात आला, मथुरवर बिनजोड केली त्यावेळी तिथून घरा आपल्या सर्जाचा स्टार्ट झाला.
तर सर्जा आताच होता मुंबईला.
हा.
राहुलभाईंना आम्ही कॉल केला का सर्जा पाहिजे म्हणून, मथुर पाहिजे म्हणून. एका शब्दावर पण दिला त्याने. सर्जावर उजेड झाला, घाटावरती असेल तीन फेऱ्यामध्ये. आम्ही मोहित शेटला कॉल केला, bakasur भेटला. बकासूरमध्ये तीन गाड्यामध्ये बैल लगेच वरती आला.
काय सांगा bakasur बद्दल, मथुर बद्दल काय सांगाल?
नाही, खरेदी म्हणजे त्यांनी तो पल दिला, पण जे उजेड देण्याचं लवकर म्हणजे सर्जाला जो असेल सारा तो bakasur आणि मथुर.
मथुर. त्या दोन्ही नंदींविषयी काय सांगाल? कारण की ते म्हणजे मथुर. त्या दोन्ही नंदींविषयी काय सांगाल? कारण की ते म्हणजे या क्षेत्रातले देव आहे. एक बिनजोडचा बादशाह आहे, एक घाटावरचा किंग आहे. तर त्याच्या वेगवेगळे पळ, त्यांच्या दोघांचे पळ पण वेगवेगळे आहेत. त्या पळांबद्दल काय सांगाल, बैलांबद्दल काय सांगाल त्या?
नाही, ती कसं नंदी पळणारच आहेत. त्यांना त्यांच्या जवानीत असेल किंवा आता असेल, त्यांच्या जोरावर ते आज पण पळतात आणि त्यांचं नंदीचं खूप नाव आहे.
नाही. राहुल दादांबद्दल काय सांगाल? राहुल.
राहुलभाई चांगले जोड आहे. त्या दिवशी मुंबईला बिनजोड पळाली.
हा.
आता लवकरच मुंबईला कमबॅक करेल.
म्हणजे मुंबईलाही आता बिनजोडला आपला सध्या लवकरात लवकर दिसणार.
दिसणार.
आणि घाटावर आता नियोजन कसं राहील सध्या? आणि
आता बघू आजचं मैदान झालं कसं काय होतं.
पुढे सर पोरा
आणि ते आगामी काळात अजून माळशिरसचं हिंदकेसरी मैदान येते, पेडगावचं हिंदकेसरी मैदान येते, त्या मैदानाचं नियोजन कसं असेल?
एवढी नाराज हा
आपण
असेल बैलांनी म्हणजे काय 100% नियोजन असणार मैदान.
म्हणजे एक अखंड महाराष्ट्राची एक लाडकी जोड आहे bakasur आणि सर्जा, ते आम्हाला पुन्हा कधी पळताना दिसेल?
लवकरच दिसेल.
लवकर तरी आगामी नियोजन वगैरे काय झालंय
झालं म्हणजे लवकरच दिसेल, येणार याच महिन्यामध्ये दिसेल.
म्हणजे या महिन्यात ही जोडी पुन्हा एकदा पळताना दिसणार. आता सर्जा तुमच्याकडे असतो मुंबईला, त्याच्या पळाचं वैशिष्ट्य गती तर भरपूर आहे, पण त्याच्या जडणघडण कशी झालेली, सुरुवात कशी केलेली ते सांगा जरा आम्हाला.
आता जडणघडण ते आमचे मोठे सर्जाची पैदास होती. इंदू ड्रायव्हर म्हणून आमचे एक 20-25 वर्षाचे संबंध आहेत आणि त्यांनी पैदास स्वतः केली सर्जाची आणि आमची घरचीच पैदास आहे, त्यांनीच घडवलेला बैल आहे तो.
तुम्हीच घडवला.
त्यांनीच.
आता याला खुराक काय असतो? म्हणजे एकदम मजबूत बांध्याचा बैल आहे.
खुराक काय नाही, ते सर्व बैलांना असते नेहमी ते जोडी दूध, मका, कणीस ते सुख.
असं बदाम वगैरे काय
नाही, बदाम बिदाम काय नाही चालत.
जे रेग्युलर खुराक आहे.
रेग्युलर तरी.
चप चप
आणि एकदम चपळ रागीट स्वभावाचा बैल आहे. काय सांगाल?
हा नाही
आता शांत झाला, पहिला तर भरपूर रागीट होता.
चप चप
एवढा रागीट होता ना तर कोणाचे म्हणजे कधी शेकडा कधी टेम्पोतनं लय रागीट बैल होता. आता शांत झालं बैल.
आता एवढा असा चपळ.
रागीट बैल एक टीम शिवाय काम होतं, म्हणजे मैदान करणं शक्य नसतं. तर टीम बद्दल सांगा, टीम मध्ये कोण कोण असतं?
टीम भरपूर मोठी आहे, म्हणजे 20, 25, 30 पोरांची टीम आहे सध्या. भरपूर मोठी टीम आहे, पूर्ण टीम मेहनत करते सध्या.
ते आज टीम इथं आलेली आहे.
आले 10-15 जण आले.
हा. आणि सर्जा आता पूर्णपणे 100% बरा झालाय का?
दादा या.
100% बाबा. थोडी जखम बाकी आहे, पण डॉक्टर सांगते बैल पळवणच आहे, कारण का स्पीड असल्यामुळे जास्त आपण त्याला बसवू शकत नाही, त्याला पळायला काही अडचण येत नाही.
पाहायला काय अडचण नाही.
कारण का मुंबईला आपण ट्राय केली, एक फेरा मारला, रेक्सर मारली, कधी त्याला काही अडचण आली ना, बघून आपण 3 फेऱ्यामध्ये बैल काढला.
आजच्या गाडीबद्दल तुम्ही आज गाडी बघितली, चिक्यासोबत गाडी याच्या आधी पळाली, आताही पळाली, आज कशी गाडी पळाली?
नाही, गाडी कशी दोन्ही बैल नंबरची असल्यामुळे गाडी ती पळणार आणि त्यामुळे नियोजन आणि गाडी एकदम अतिशय सुंदर पळाली.
आज या जोडीदार ड्रायव्हर कोण होते गाडी?
ड्रायव्हर ते चिक्याचे मालक होते, अखिल ड्रायव्हर.
पाटील ड्रायव्हर, त्यांच्याविषयी काय सांगाल?
अखिल ड्रायव्हरचा माझा जुना संबंध आहेत, कमी कमी म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वी संबंध आहेत. माझा मोठा सर्जा पण त्याच्याकडे होता, भरपूर संबंध, चांगला माणूस ड्रायव्हर. मुंबईला माझी सर्जा भरपूर वेळा त्याने आणले गाडी.
आता छोटा सर्जा तर आपल्या दावणीला आहे, जे नाव होतं, मोठा सर्जा पण आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या दावणीला अजून किती नंदी आहेत?
अजून 2 नंदी आहेत, एक बावले म्हणून आदत वासरू आहे आणि एक पिंटे आहे.
हा, ते आम्हाला कधी मैदानात दिसणार
दिसणार आता पिंट्या पण म्हणजे पाण्या बिण्या जातो आदत मध्ये.
जाते.
हो.
सगळ्यात जास्त इच्छुक असेल आपली घरची जोडी कधी पळताना दिसेल?
घरचे तर बघू, कारण का ते घरचे जे आहेत ती सध्या आपण टाकू शकत नाही लगेच, कारण का स्पीड याला भरपूर आहे ना, त्या लेवलची ती बैल नाही सध्या.
नाही, सध्या टॉप स्पीडचा बैल तुमच्या सर्जाच आहे.
हा, म्हणजे जसं जे जेवढा बैल पळला तेवढाच बैल घालणार ना आपण, नाही तर गाडीला काय म्हणजे येत लागणार नाही, शिस्तच लागणार नाही पळण्याची.
आजारातून रिकव्हरी होतोय होतोय. किती दिवसाच्या गॅप नंतर हे मैदान तुम्ही करणार आहे? किती दिवसाच्या गॅप नंतर पळतात?
बैलाचं पळण्याचं काय नाही, बैल जर ज्या टायमाला आजार नव्हता त्याला 2 दिवसांनी काढला तर तेवढाच पळला जातो. फक्त आता आजार असल्यामुळे त्याला आम्ही आराम देतो, जेव्हा आम्हाला योग्य वाटेल तेव्हाच आम्ही काढतो.
किती दिवसाच्या गॅप नंतर आपल्याला पुढचं मैदान करणार?
आता कमीत कमी एक हप्ता गॅप होतो,
म्हणजे 7 ते 8 दिवसाच्या गॅप.
3 फेऱ्यामध्ये पळाला तर एक हप्ता, आणि बिनजोडला काय चालतं 2-4 दिवसामध्ये.
आता तुमचा वेळ घेत नाही, कारण तुम्ही पळून आलेला आहे. धन्यवाद शेठ तुमचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आभारी आहे.